हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत अगदी झटपट आणि पटकन असा एक उपाय शेअर करणार आहे. ते म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की तारक मंत्राचं पाणी बनवतात आणि ते पाणी बऱ्याच गोष्टींना उपयोगी असतं. म्हणजे तुमच्या आरोग्यासाठी असेल, मुलांच्या आरोग्यासाठी असेल, मुलांच्या अभ्यासात लक्ष केंद्रित करण्यासाठी असेल किंवा तुमच्या उद्योगधंद्यासाठी असेल किंवा इतर काही गोष्टींसाठी असेल, तर तारक मंत्राचं पाणी हे अमृतासारखं आहे. त्याचा वापर तुम्ही चांगल्या गोष्टींसाठी करू शकतात. आणि ते तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तारक मंत्राचं पाणी बनवण्याची विधी अगदी सोपी आहे आणि पटकनसुद्धा होते. फक्त त्याच्यासाठी तुम्हाला 20 ते 25 मिनटं वेळ द्यायला लागतो. तर ते तारक मंत्राचं पाणी बनवण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी तुम्ही जिथे तुम्ही स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो किंवा तुमचं देवघर असेल त्या ठिकाणी तुम्ही बसायचं आहे. त्यानंतर एक दिवा लावून घ्यायचा, एक अगरबत्ती लावून घ्यायची आहे देवासमोर. तुम्ही जर बाजूला कुठे बसत असाल तर तिथेसुद्धा तुम्ही एक दिवा आणि एक अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर ग्लास, तांब्या वगैरे काहीतरी भरून घ्यायचं आहे आणि तुमचा डाव्या हातावर हात त्या तांब्यावरती, ग्लासवरती ठेवायचा आहे आणि 1 वेळा, 5 वेळा, 7 वेळा किंवा 11 वेळा असं तारक मंत्र म्हणून घ्यायचं आहे. तारक मंत्र काय आहे तो मी डिटेलमध्ये तुम्हाला इथे मेन्शन करते आहे. तुम्ही तो वाचून म्हणू शकताय किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी तारक मंत्र देईल. तो तारक मंत्र तुम्ही 5 वेळा, 7 वेळा किंवा 11 वेळा असं म्हणायचं आहे. पूर्ण 11 वेळा म्हणून झाल्यानंतर ते अभिमंत्रित पाणी झालेलं असतं. ह्या पाण्यात तुम्ही जी अगरबत्ती लावून ठेवलेली आहे त्यातली चिमूटभर रक्षा ह्या पाण्यात मिक्स करायची आहे आणि मग ह्या पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्हाला जर वाटत असेल की मुलं अभ्यासात कमी आहेत तर ते पाणी त्यांना प्यायला द्यायचं आहे. ज्यांची कोणाची तब्येत बरी नाही आहे त्यांना ते पाणी तुम्ही प्यायला देऊ शकतात किंवा इतर काही गोष्टींसाठी तो सुद्धा तुम्ही वापर करू शकताय, पण चांगल्या गोष्टींसाठी वापर करायचा आहे त्याचा. तर तुम्हाला अगदी साध्या सोप्या भाषेत किंवा शब्दात मी समजवलेलं आहे की तारक मंत्राचं पाणी हे तुम्ही देवाच्या समोर बसायचं आहे, शुद्ध पवित्र होऊन दिवा लावायचा, एक अगरबत्ती लावायची आहे. तांब्या किंवा ग्लासमध्ये सुद्धा तुम्ही हे पाणी तयार करू शकताय. तर डाव्या हाताच्या बाजूला ठेवून, डावा हात त्यावरती ठेवून तुम्ही 5 वेळा, 11 वेळा, 7 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे आणि ते पाणी तारक मंत्राचं अभिमंत्रित पाणी झालेलं असतं आणि त्याचा वापर तुम्ही चांगल्या गोष्टींसाठी करू शकता. तर माझा आजचा छोटासा छानसा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.